नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया चिकू चिप्सची रेसिपी. मागच्या एपिसोडमध्ये मी नारळ चिकू अशी वडी करून दाखवलेली आहे आणि या वड्या करताना मी ड्राय चिकूचा उपयोग केलेला आहे. तर हा ड्राय चिकू घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कसा करायचा ते आज पाहूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चिकू चिप्स करण्यासाठी मी इथे 6 ते 7 चिकू घेतलेले आहेत. चिकू चांगले पिकलेले आणि गोडसर चवीचे हवे. ते मी थोडा वेळ पाण्यात भिजत घातले म्हणजे मग त्याची माती किंवा जो चीक आहे तो चांगला स्वच्छ होईल. चिकू स्वच्छ झाल्यानंतर आपण असा पुसून घेऊया. चिकू आता चांगले स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेले आहेत. आता चिकूची सालं काढून घेऊया. चिकूची सालं काढून घेतली. आता ह्याच्या फोडी करून घेऊया. चिकू आधी मध्ये कापून घ्यायचा, आतून तो स्वच्छ आहे ना पाहायचा, कारण चिकूमध्ये कीड असू शकते. अगदी बारीक कीड चिकूमध्ये असते, तर ते पाहणं अगदी गरजेचं आहे. चिकूमधली बी काढून घ्यायची. एका चिकूच्या 8 ते 10 फोडी करून घेऊया. फोडी थोड्या पातळ केल्या म्हणजे त्या लवकर वाळतील. चिकू हे एक दळदार, रसदार आणि पौष्टिक असं फळ आहे. त्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि सी अशी रिच व्हिटॅमिन्स आहेत. लोह आणि कॅल्शियम यासारखी खनिजं आहेत. चिकू सारक आहे आणि तंतुमय असल्यामुळे चिकूमुळे पचन शक्ती सुधारते. तर आता अशा प्रकारे आपण सर्व चिकूंच्या फोडी करून घेऊया. चिकूच्या फोडी आता करून झालेल्या आहेत. या वाळवण्यासाठी आपण ट्रेमध्ये लावून घेऊया. आपण ही प्रोसेस करताना कोणताही रासायनिक पदार्थ किंवा कोणतंही preservative वापरलेलं नाहीये. अगदी घरच्या घरी सहज सोप्या पद्धतीने आपल्याला हे चिप्स करता येतात. तुम्हाला जर का मोठ्या प्रमाणात हे चिप्स करायचे असतील तर तुम्ही मोठे ट्रे घ्या किंवा आपण पापड चिकोड्या वाळवतो ते प्लॅस्टिकचे मोठे कागद घेतलेत तरी सुद्धा चालेल.
चिकूच्या फोडी करून ट्रेमध्ये लावून झालेले आहेत. आज मी साधारण 7 ते 8 चिकू घेतलेले होते, त्यामध्ये हे 2 ट्रे भरलेले आहेत. आता हे ट्रे आपल्याला अगदी प्रखर उन्हात ठेवायचे आहेत. आमच्या बाल्कनीमध्ये ऊन अगदी कमी येतं म्हणून मी हे ट्रे आज आमच्या टेरेसमध्ये ठेवणार आहे. आपण हे ट्रे म्हणजे जेव्हा आपण उन्हामध्ये ठेवू त्यावेळेला त्याच्यावर असं नेटचं झाकण घालायचं. तुमच्याकडे कोणतंही असं पातळ नेटचं झाकण असेल तर ते तुम्ही त्यावर टाका आणि म्हणजे त्याला ऊन भरपूर लागेल, जेणेकरून हे नेट अगदी पातळ हवं, म्हणजे लवकर फोडी सुकतील आणि ऊन त्याला भरपूर लागेल. तर आता हे ट्रे मी आमच्या टेरेसमध्ये लावून ठेवते. 2 दिवसानंतर पाहूया. तर पहा मंडळी, आता 2 दिवसानंतर आपण हे चिकूचे चिप्स पाहतो आहोत. सकाळी 10 ते संध्याकाळी 5 असं प्रखर ऊन टेरेसमध्ये या चिप्सना मिळालेलं आहे आणि त्यामुळे चिकू 90% वाळलेले आहेत ह्या चिप्स. पण 2 दिवसानंतर मुद्दाम हा व्हिडिओ दाखवण्याचं कारण असं आहे की जरी वरून चिकू वाळलेला दिसला तरी आतून तो वाळलेला आहे की नाही हे आपण 2 दिवसांनी चेक करणार आहोत. आता एखादी चिकूची फोड जर का मोठी राहिली असेल तर ती आपण तोडून बघूया. हा बघा, चिकू थोडासा आतून ओलसर आहे आणि हे आपल्याला पाहता येतं 2 दिवसानंतर. आता एखाद 2 उन्हं दिली की हे चिप्स आपले पूर्ण वाळणार आहेत. तर अजून 1-2 उन्हं देऊया आणि मग पूर्ण वाळलेले चिप्स आपण पाहूया. तर पहा मंडळी, आज आपण 4 दिवस हे चिप्स आता वाळवत आहोत आणि 4 दिवसानंतर हे चिप्स आता पूर्णपणे वाळलेले आहेत. आज मी हे चिप्स आमच्या बाल्कनीत आणलेत आणि आधी त्याला बेताचं ऊन आज देण्याची गरज होती आणि आता हे चिप्स पूर्णपणे वाळलेले आहेत. आता हे आपण एकत्र करून घेऊया. आपले होममेड चिकूचे चिप्स आता तयार आहेत. काही कृती असं वाटतं की कठीण असतील, पण त्या अगदी सहज आणि सोप्या असतात. तेव्हा तुम्ही असे चिप्स नक्की करून पहा. जेव्हा चिकूचा सीझन नसतो त्यावेळी आपल्याला हे चिकूचे चिप्स अगदी खूप उपयोगी पडतात. तुम्ही आईस्क्रीम करा, मिल्कशेक करा किंवा चिकूची बर्फी करा. फ्रूट सॅलडमध्ये सुद्धा हे चिकूचे चिप्स खूप छान लागतात. हे चिप्स असं एखाद्या एअरटाईट बरणीमध्ये किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये भरून ठेवले तर 4 ते 6 महिने आपण ह्याचा खूप छान उपयोग करू शकतो. तेव्हा ही कृती कशी वाटली मला जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. कृती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन कृतीसह. धन्यवाद.